एक दाबला, आपली मोटर इथं स्टार्ट झाली आहे.
मोटर चालू केली आहे.
इथं आता पाणी येईन
मोटर चालू करण्यासाठी एक, बंद
आणि यांनी सांगितलं की मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात कृषी किंग यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज जसं की तुम्ही थंबनेलला बघितलं, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो एक number one mobile auto switch. आता ब तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तर याचा अर्थ तुम्हाला एक मोबाईल ॲटो घेण्याचा विचार करताय कुठल्या तरी कंपनीचा. तर मित्रांनो, फक्त ह्या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये एकूण ते एक गोष्ट आपल्या कृषी किंग ह्या मोबाईल ॲटोबद्दलची इन्फॉर्मेशन भेटणार आहे. मोबाईल ॲटो बुकिंग कसा करायचा, घरपोच कसा येणार, याची सर्व्हिस कशी मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजणार आहे. फक्त व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत बघायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपला अभिप्राय दिलेला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचा आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला म्हणजे उशीर न करता आपण लगेच व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आपली प्रोसेस जाणून घेऊया. आता मित्रांनो, इथं बघू शकता, कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो की इथं आपण आपला ॲटो एकदा पहिले दाखवून देऊ. हा आपला कृषी किंग मोबाईल ॲटो आहे मित्रांनो. आता याच्याबद्दलचं सर्व इन्फॉर्मेशन एकदा देऊन देतो. इथं बघू शकता, पॉवरचा लाईट इथं आपल्याला दिसतो. जो जेव्हा की आपल्या शेतामध्ये लाईट येते तेव्हा इथं पॉवरचा लाईट लागतो. फ्यूज गेला तर एस एस पी पीचा लाईट लागतो. नेटवर्क अवेलेबल झालं तर इथं नेटचा लाईट लागतो. ड्रायरन आहे, मोटर ऑनचा लाईट आहे, ओव्हरलोड आहे, या सगळ्या गोष्टी इथं समज भेटत्या. तर मित्रांनो, आता याचं सगळं इन्फॉर्मेशन आता तुम्हाला सांगतो. आपण सर्वात पहिले मोटर मोबाईलवरून, आपल्या फोनवरून मोटर चालू करून बघूया, चालू करून बघूया, बंद करून बघूया. सगळं इन्फॉर्मेशन आता तुम्हाला इथं भेटून जातं. आता बघू शकताय, मी इथं कॉल केला, इथं मोटर नावाने इथं नंबर सेव्ह आहे मित्रांनो, इथं बघू शकताय. आता याच्यावरती कॉल केला आहे, कॉल आपला लागला पण आहे. आता कॉल लागला आहे, आता आपण बघूया आता काय म्हणतं.
कृषी किंग मध्ये आपले स्वागत आहे. मोटर चालू करण्यासाठी एक, बंद करण्यासाठी दोन, मोटर चालू आहे की बंद हे जाणून घेण्यासाठी तीन, फील्डवरील माहितीसाठी चार, करंट अपडेट करण्यासाठी पाच, ऑटो मोड चालू करण्यासाठी सहा, ऑटो मोड बंद करण्यासाठी सात, पॉवर फीडबॅक चालू करण्यासाठी आठ, पॉवर फीडबॅक बंद करण्यासाठी नऊ, सर्व सुविधा रिसेट करण्यासाठी झिरो, टायमर मोड बंद.
तर मित्रांनो, आपण एक दाबून देऊ, मोटर स्टार्ट करून दाखवू तुम्हाला सर्वात पहिले. ठीक आहे, एक दाबलं, आपली मोटर इथं स्टार्ट झाली आहे.
मोटर चालू केली आहे.
इथं आता पाणी येईन
मोटर चालू करण्यासाठी एक, बंद करण्यासाठी दोन, मोटर चालू आहे की बंद हे जाणून घेण्यासाठी तीन, फील्डवरील माहितीसाठी चार, करंट अपडेट करण्यासाठी पाच.
आणि यांनी सांगितलं की मोटर चालू केली आहे. ठीक आहे, की मोटर आपली चालू पण झाली आहे. आता आपण काय करूया मित्रांनो, आता इथं हे बंद करू. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी बंद करून टाकू. आता मित्रांनो काय होतं, आता बरेच सारे शेतकरी मित्रांची मोटर स्टार्ट होते. आता मी आपल्या ॲटोवरती एकदम म्हणजे खास विश्वास करून ठेवा सांगतो शेतकरी मित्रांनो. आता बघूया, आता इथं एक फ्यूज काढून बघूया. ठीक आहे, आता एक फ्यूज काढूया. आपला मोबाईल ॲटो काय सांगतो, आपला स्टार्टर बंद होतो का नाही होतो. आपण कितीही किलोमीटर अंतरावर असला, आपण इव्हन महाराष्ट्रातून पंजाबला जरी गेला तरी आपली तिथं मोटर आपण चालू बंद करू शकतो. इथं बघू शकता, आता मी इथं फ्यूज काढतो चालू लाईनमध्ये, म्हणजे मोटर चालू असताना. ठीक आहे, स्टार्टरचा आवाज झाला, स्टार्टरने मोटरचं बंद केली आणि आता आपला ॲटो काय कळवतो आपल्याला, पाणी बंद झालं आहे ना. आता इथं बघू शकता, आता आपला मोबाईल आहे, मोबाईलवरती एक कॉल येईन. इथे जसं की कॉल आला आहे, इथं शक इथं बघू शकताय मोटरचा कॉल आला आहे. ठीक आहे, आता मोटरचा कॉल आला आहे तर आपण रिसीव्ह करू आणि काय सांगतो ते ऐकू.
लाईट फॉल्ट आहे. लाईट फॉल्ट आहे.
ठीक आहे, लाईट फॉल्ट आहे म्हणजे आपला इथला जरी फ्यूज गेला, या ट्रान्सफॉर्मरचा जरी फ्यूज गेला तरी आपला मोटर ॲटोनं काय सांगितलं की लाईट फॉल्ट आहे. ठीक आहे,
मोटर चालू करण्यासाठी एक
तर मित्रांनो अशा ह्या गोष्टी, अशा ह्या सिंपल साध्या गोष्टी याच्या टेक्नॉलॉजीमध्ये शेतकऱ्याला समजेल अशा पद्धतीत आपण हा ॲटो लॉन्च केला आहे. बऱ्याच दिवसापासून आपण ॲटो देतोय, पण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पूर्ण टेक्निक म्हणजे पूर्ण एक एक इवन एक एक गोष्ट आपण व्हिडिओमध्ये बनवलेली नव्हती. तर हा पहिला व्हिडिओ की त्याच्यात एक एक गोष्ट तुम्हाला कळणार आहे, ॲटोचे कनेक्शनसुद्धा कळणार आहे. आता पुढची एक प्रोसेस दाखवतो. आता जसं की आता सपोज आपल्या शेतामध्ये फ्यूज गेला, ट्रान्सफॉर्मरचा फ्यूज गेला, हे तुम्हाला कळलं, पण जेव्हा फ्यूज येतो ते तुम्हाला कळलं पाहिजे. त्यासाठी आपण त्याच्यात पण आपण हे केलं. आता जसं फ्यूज टाकला आहे ट्रान्सफॉर्मरचा, ठीक आहे, ट्रान्सफॉर्मरचा फ्यूज टाकला आहे. इथं इथं बघू शकता एस पी पीचा लाईट इथं ब्लिंक व्हायला सुरुवात झाली. ठीक आहे, एस पी पीचा लाईट ब्लिंक झाला आहे, सुरू झाले. आणि आता काय होणार, एस पी पीचा लाईट बंद होणार, कारण की supply three phase okay, S P पीचा लाईट बंद झाला. आपल्याला लगेच तिथं कॉल कळ करून कळवण्यात येतं की आपली मोटर म्हणजे आपल्या स्पीडवरती लाईट एकदम ओके झाली सुरू. तर डबल एकदा आपल्याला कॉल येईन आणि आपण ते कॉल रिसीव्ह करून तुम्हाला परत ऐकवतो. ठीक आहे, तोपर्यंत आपण वाट बघूया कॉलची. तर मित्रांनो ॲटो एक नंबर ॲटो आहे, जसं बघू शकता कॉल आला आहे, परत एकदा कॉल आला आहे आपला. ठीक आहे, आता आपण कॉल रिसीव्ह करू आणि आपल्याला आपला mobile auto, Krishi king mobile auto काय सांगतो ते ऐकू.
आली आहे. लाईट आली आहे.
ठीक आहे, आता सप्लाय ओके असलं तर आपल्याला लगेच कळवतं की लाईट आली आहे. आणि आता जर कधी कोणी शे कोण जर एखादा शेतकऱ्याने सपोज स्टार्टरवरनं मोटर चालू केला, तर मी स्टार्टरवरनं मोटर आपल्याला चालू करून दाखवतो आणि आपला ॲटो काय सांगतो ते ऐकूया. बा इथं बघू शकता स्टार्टरवरनं आपली मोटर स्टार्ट झाली, इथं पाणी येणं स्टार्ट झालं. आता आपला मोबाईल ॲटो आपल्याला काय सांगतो ते आपण ऐकूया. आपला परत एकदा कॉल येणार आणि आपल्याला मोबाईल ॲटो आपला काय सांगणार ते आपण आता बघूया. ठीक आहे, परत एकदा कॉल आला आहे, इथे बघू शकता. आता आपण कॉल आल्याच नंतर आपला मोबाईल ॲटो काय सांगतो ते ऐकूया.
स्टार्टर वरून मोटर चालू केली आहे. स्टार्टर वरून मोटर चालू केली आहे.
ठीक आहे, स्टार्टरवरून मोटर चालू केली म्हणजे आपला स्टार्टरचं जेव्हा कोणी बटन प्रेस करून मोटर चालू करतं ते सुद्धा तुम्हाला तुमच्या घर बसल्या कळणार. आणि आता बंद करतोय, बंद केल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला कॉल येतो. आता मोटर स्टार्टरवरूनच बंद केली तरी कॉल येणार. मित्रांनो ॲटो एक नंबर ॲटो आहे. ॲटो बुकिंगसाठी काय प्रोसेस आहे ते तुम्हाला पुढे कळणार आहे. परत एकदा कॉल आला आहे, कॉल उचलून घेऊ आणि आपल्याला पुढचं म्हणजे आता मित्रांनो बोलू.
स्टार्टर वरून मोटर बंद केली आहे.
ठीक आहे, मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. आपला लाईट जेव्हा सप्लाय कट होतो तेव्हा सुद्धा आपल्याला कॉल येतो आणि तसं झाल्याच्यानंतर आता बघूया ते बी ते सुद्धा दाखवणार आहे मित्रांनो. त्या अगोदर तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो. आपल्याला हा ॲटो एक वर्ष गॅरंटीसोबत मिळतो, तोही मित्रांनो पीस टू पीस. मित्रांनो, ॲटो बुकिंगसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती एक संपर्क करायचा आहे आणि तिथं फक्त आपल्याला कळवायचं आहे व्हॉट्सअपला की आम्हाला मोबाईल ॲटो पाहिजे कृषी किंगचा. तिथं आपल्याला सर्व काही इन्फॉर्मेशन देण्यात येते. याच्यामध्ये आपल्याला सिम कार्ड टाकावं लागतं मित्रांनो, सिम कार्ड तुमचं टाकावं लागतं आणि त्यानंतर जिओ सोडून याच्यात कुठल्याही प्रकारचं आपण सिम कार्ड टाकू शकतो. आणि ब आता शेतकरी बरेच सारे शेतकरी म्हणतात आम्हाला जिओचं सुद्धा सिम कार्ड चाललं पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा आपला एक ॲटो आहे, त्याची रेटसुद्धा वेगळी आहे आणि तो ॲटोसुद्धा वेगळा आहे. आता याची रेट मित्रांनो आपण मार्केटमध्ये म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे ऑल इंडिया आपण कुठूनही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर आपण कुरिअरनी हा ॲटो पोस्ट करून देतो. चार हजार पाचशे रुपये याची किंमत आहे. त्यासाठी तुम्हाला बुकिंगसाठी पहिले पाचशे रुपये द्यायचे आहे, त्यानंतर आपले उर्वरित पैसे ॲटो मिळाल्यानंतर आपल्याला कुरिअर बॉयपाशी चार हजार रुपये द्यायचे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हा फीचर इथं घेऊन आलो मित्रांनो. तिथं तुम्ही पूर्ण लाईव्ह डेमो बघितला, कसं पद्धतीत आपल्याला ॲटो बुकिंग करावं करावं पडतं हे सगळं तुम्हाला कळलं आहे आणि याचे डेमोसुद्धा तुम्ही एक एक गोष्टीचा डेमोसुद्धा बघितला आहे. मित्रांनो, ॲटोची जसं मी बोललो एक इवन एक नंबर ॲटो आहे, बुकिंगसाठी संपर्क दिलेला आहे, त्याच्यावरती पटकन संपर्क करून ॲटो आपला बुक करा. अशा पद्धतीने ॲटो ॲटो ॲटोची वायरिंग आता बरेच सारे मित्रांच्या याच्यामध्ये डोक्यामध्ये एक विचार चालू असताना तर आपण ॲटो तर बोलू, पण आपण ॲटोचे कनेक्शन कसे करायचे मित्रांनो, त्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि सेपरेट व्हिडिओ बनवून त्याच्यात इन्स्टॉलेशन कसं करायचं त्याचीसुद्धा आपण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पण त्याच्यानंतर बरेच सारे शेतकरी मित्र साधा ॲटो जोडतात. आता मित्रांनो इथं बघू शकताय, इथं बघ बघू शकता आपण साईटला एक याचा डायग्राम देतो, ठीक आहे, याचा डायग्राम याला चिटकून देतो जेणेकरून शेतकऱ्यांना समजेल आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत. आता तुम्ही म्हणसाल मोबाईल ॲटो आपण घेतोय आणि याचा अर्थ आता तुम्हाला मोबाईल ॲटो घेतोय आणि हे कनेक्शन खूप अवघड असणार, काहीच अवघड नाही मित्रांनो, एकदम सोपे साधा ॲटो. हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर याचा अर्थ तुम्ही साधा ॲटो लावलेला आहे मित्रांनो, तर तेव्हाच तुम्ही ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचलाय. तर मित्रांनो याचा अर्थ असा आहे की तुम्ही हा ॲटो इन्स्टॉलेशन शंभर टक्के करू शकता, याचं अवघड नाही. आणि अवघड वाटलंच तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे, ते व्हिडिओ कॉल करतो ना तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन समजून सांगेल. तर मित्रांनो आता राहिली गोष्ट याच्यामध्ये फीचर, जसं तुम्हाला कळलं, पण आता परत एकदा सांगतो, जेव्हा लाईट येते आपल्या शेतामध्ये तेव्हा तुम्हाला कॉल येतो, लाईट गेली तेव्हा कॉल येतो, फ्यूज गेला तेव्हा कॉल येतो, कोणी स्टार्टरवरनं मोटर चालू केली तेव्हाही कॉल येतो, बंद केली तेव्हाही कॉल येतो, कोणताही फॉल्ट झाला तेव्हा कॉल येतो, पाणी संपलं आपलं विहिरीतलं पाणी संपलं तेव्हाही कॉल येतो आणि आपल्याला कळतो की आपल्या विहिरीतलं पाणी संपलं त्यामुळे आपली मोटर बंद केली. मित्रांनो अशा सोप्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण हा कृषी किंग मोबाईल ॲटो घेऊन आलोय. मार्केटमध्ये बरेच सारे ॲटो मिळतात, पण मी असं नाही म्हणत की तुम्ही माझाच ॲटो खरेदी करा, पण फक्त सर्व्हिस सर्व्हिसला आपण सर्वात पहिले प्राधान्य देतो, कारण की मोबाईल ॲटोमध्ये सर्व्हिस एकदम इम्पॉर्टंट आहे. कारण की छोट्या छोट्या गोष्टी जर समजलं नाही शेतकऱ्याला, कॉल रिसीव्ह झाला पाहिजे, तर कस्टमर केअर आपला तत्पर राहता. रात्री तुम्ही दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता केव्हाही कॉल केला तर आपला कस्टमर केअर हा कंटिन्यू तिथं चालू असतो. चला मित्रांनो, बुकिंगसाठी संपर्क करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.